सांगली येथे राजूनगर मंगळवार बाजार जवळील मस्जिद समोर एका युवकाचा मृतदेह मिळून आलाय. या युवकाचा दगडाने ठेचून खून करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मयुरेश यशवंत चव्हाण, वय वर्ष 30, राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असे मयत युवकाचे नाव आहे. या प्रकरणी सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने केवळ 12 तासात 3 संशयित आरोपींना अटक केली आहे. प्रतीक रामचंद्र शितोळे, वयवर्ष 23, राहणार जुना कुपवाड रोड, गणेश ज्योतिराम खोत, वयवर्ष 30, राहणार माळी वस्ती, सिद्धनाथ राजाराम लवटे, वयवर्ष 25, राहणार माळी वसाहत संजयनगर अशी अटक केलेल्या 3 संशयितांची नावे आहेत. रागाने बघितले आणि शिवीगाळ केली असल्याच्या कारणावरून सदर 3 संशयितांनी मयत मयुरेश चव्हाण याच्या डोक्यात दगड घालून खून केला असल्याचे तपासात निष्पन्न झाले. खुनाच्या घटनेनंतर संजयनगर पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने तातडीने आरोपींचा शोध घेऊन किंवा 12 तासात 3 संशयित आरोपींना अटक केली आहे.